रोल. जरांगे पाटील यांची आज साताऱ्यामध्ये महाशांतता रॅली होती आणि सभाही होती, पण सभेदरम्यान जरांगे पाटील यांना थकवा जाणवू लागला आणि आता जरांगे पाटलावर इथल्या खाजगी या ठिकाणच्या खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. आपल्यासोबत जरांगे पाटील आहेत. दादा, कशी आहे तब्येत सध्या?
तब्येत चांगली आहे, परंतु डॉक्टरांनी आराम करायचा सांगितलेला आहे, पण मी आराम करणार नाही. उद्या पुण्यात म्हणजे उद्या अकरा तारखेला रविवारी पुण्यात शांतता रॅली, त्या शा शांतता रॅलीला मी उपस्थित राहणार आहे, मी जाणार आहे. कितीही दुखलं, कितीही आजारी पडलो तरी मी उद्याच्या पुण्याच्या कार्यक्रमाला येणार आहे. त्यांनी दिलेल्या वेळेत वेळेत मी पुण्यात हजर राहणार आहे. तसंच नगरचाही कार्यक्रम होणार आहे आणि नाशिकचा पण होणार आहे. कोणताच कार्यक्रम थांबवला जाणार नाही. कितीही त्रास झाला, कितीही आजारी पडलो, कितीही दुखलं तरी मी आराम करणार नाही आहे. डॉक्टरांनी जरी सांगितलं असलं तरी उद्या पुण्याला मी शंभर टक्के कार्यक्रमाला येणार आहे. उद्या त्यांच्या वेळेत मी पुण्याला हजर आहे. पुण्याच्या बांधवांना विनंती की मी उद्या कार्यक्रमासाठी येणार आहे.
पण दादा, समाज भावना असते की तुम्ही तब्येतीची काळजी घेतली पाहिजे, तुम्ही आवश्यक आहात असं नेहमी तुम्हाला ते म्हणतात, उपोषण करू नका असंही म्हणतात. कुठेतरी समाजाला काळजी वाटते. आता शिवेंद्रराजे भेटायला आले होते, त्यांनी तुम्हाला काळजीचा सल्ला दिला, पण तुम्ही पण काळजी घेतली पाहिजे असं समाज पण म्हणतंय.
हो, शिवेंद्रराजे साहेब आले होते भेटायला, त्यांनी तब्येतीची.